ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय.
नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, हर हर बरवेगा देवा,
हर हर बरवेगा देवा, शंकरा
शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, तुझे बरवेगा शंकरा.
शंकरा, शंकरा, हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा देवा,
शंकरा, नाम तुझे शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, तुझे
बरवेगा शंकरा, शंकरा,
राम राम राम
बरवेगा बरवेगा शंकरा.
एका वडी इले मारा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
राम राम दाह शंभो. वा वा. कैलासाच्या पायथ्यापासून कैलासाच्या शिखरापर्यंत निरीक्षण करतो. प्रत्येकाच्या मुखातून निघणारी तीच वाघेश्वरी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. प्रत्येक सद्भक्ताला याच कैलासनाथाचा मंगलमय आशीर्वाद, मंगलमय आशीर्वाद. नित्य नियमाप्रमाणे याच कैलास पर्वती आमची पावलं पडली. साऱ्या कैलास पर्वताचं अवलोकन आम्ही आमच्या पवित्र नेत्रानं करीत आहोत. एका बाजूला भूतगण, एका बाजूला मरुतगण, एका बाजूला पिशाचगण, सारे भक्त आमच्या दर्शनासाठी या कैलासी जमले. प्रत्येकाच्या इच्छाकांक्षा परिपूर्ण कराव्या, जीवनात सुख समाधान प्राप्त करून द्यावं या उद्देशानं आमची पावलं या कैलासी पडली. पण क्षणभर गतकाळाची आठवण झाली. एक एक प्रसंग आमच्या नेत्रासमोर उभा राहू लागला. याला कारण काय असेल? देवरी दानव हे सांप्रत बंधुत्वाचं नातं, पण त्याच माया ममतेचे धागे तोडून वैरत्वाचं नातं आम्हा देवतांशी दानवाने निर्माण केलं. आणि तेच दानवाचं नातं पुनश्च जुळावं म्हणूनच सागर मंथन करण्याचा विचार केला. दुर्वास महंताच्या शापानं सागराच्या तळाशी गेले.
देव संपत्ती देवतांना पुनश्च मिळणार होती आणि म्हणूनच देव आणि दानव दोघांनी मिळून समुद्र मंथन करण्याचा विचार केला. मेरू पर्वताची रवी, वासुकी सर्पाची दोरी, एका बाजूला देव दुसऱ्या बाजूला दानव. मंथनाला सुरुवात झाली आणि त्याच सागर मंथनातून देवतांची गेलेली देव संपत्ती देवतांना पुनश्च मिळाली. पण त्याचबरोबर त्या मंथनातून निघालं ते काय? हेच हलाहल विष. त्या विषाचा प्रकोप एवढा भयंकर होता, या समस्त विश्वाला त्याचा त्रास होऊ नये म्हणून क्षणाच्या निमिषार्धात हेच विष या शिवाला प्राशन केलं. सर्वांगाचा दाह होऊ लागला. काही केला दाह शांत होईना. अखेर राम मुखोद्गरांच्या मुखातून बाहेर पडले. देहाचा होणारा दाह क्षणभर शांत झाला, पण देव आणि दानवाचं वैरत्व मात्र या क्षणापर्यंत अजूनही आहे आणि ते वैरत्व संपावं म्हणून आम्ही देवता नित्यशः प्रयत्नवादी आहोत. आणि या कैलासी आमची पावलं पडली. काही क्षण रामनामा तलात उभं, जेणेकरून या समस्त विश्वाचा विचार विनिमय आम्ही निश्चितच करू. राम राम राम.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय.
आधी माया पार्वती माते, आधे माया, आधे माया, आधे माया पार्वती माते.
नमन तुला करीतो हे आई, तुझ लाडवितो आई, तुझ लाडवितो हे आई, तुझ लाडवितो.
आधे माया पार्वती माते, आधे माया, आधे माया, आधे माया पार्वती माते.
नमन तुला करीतो हे आई, तुझ लाडवितो हे आई, तुझ लाडवितो हे आई, तुझ लाडवितो, तुझ लाडवितो, तुझ लाडवितो
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हा हा म्हणता म्हणता माझी पावलं कधी या कैलासाच्या शिखरापर्यंत येऊन पोहोचली काहीच कळलं नाहीये. एक एक पाऊल पुढे पुढे टाकताय खरी, पण प्रत्येक पावली एकच ध्वनी ऐकू येतोय आणि तो ध्वनी म्हणजे ओम नमः शिवाय. ऐकून मन अगदी प्रफुल्लित होऊन गेलंय, कारण प्रत्येक भक्तगणांच्या मुखातून हा एकच शब्द बाहेर निघतोय. आज असा भास होऊ लागला जणू काही हा कैलास पर्वत शिवनामात न्हावून गेलाय. पण आश्चर्य वाटतंय एकाच गोष्टीचं, कैक दिवसानंतर कैलासी आमचं आगमन झालं, पण एकही भक्त आमच्या जवळ पाहत नाहीये. का कुणास ठाऊक, पण ज्या कारणास्तव आमची पावले या ठिकाणी पडली ना, ते कारण कोणतं असेल तर शंभू महादेवांच्या चरणाचे धुलीकण मस्तकी चर्चित करावे आणि त्यांचा मंगलक्षेत्राचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा.
आवडी येतात का?
मग विलंब कशाला? ओम नमः शिवाय. पाहते मी, काय पाहते मी, भोलेनाथ तर रामनामात तल्लीन झाले, पण जोपर्यंत यांच्या ध्यानाचं विसर्जन होत नाही ना, तद्वत आम्हाला आशीर्वाद प्राप्त होणार नाही. अहो भोलेनाथ, अहो भोलेनाथ, अहो नेत्र उघडा आणि या गिरिजेला आशीर्वाद देण्याचं कर्तव्य करा. भोलेनाथ नेत्र उघडा. ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय. नमः शिवाय. नमः शिवाय. ओम भूतेशाय रुद्राय नीलकंठाय सांभवे महारुद्राय काळाय शंकराय नमो नमः. ओम भूतेशाय रुद्राय नीलकंठाय सांभवे महारुद्राय काळाय शंकराय नमो नमः. शंकराय नमो नमः. शंकराय नमो
व्हिडिओ चालला.
हर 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 शंभो
तेच आता तुम्ही राहिले मग
मग दुनिया ज्ञान.
ही सदाशिव.
सदा
मनातील असेल ती इच्छा परिपूर्ण होईल.
भोलेनाथ, अहो आपला आशीर्वाद प्राप्त झाला, मन कृतकृतार्थ झालं, कृतकृतार्थ झालं.
हा गिरिजे, आमचा आशीर्वाद मिळाला, तुझं मन समाधानी झालं, पण या कैलासाचं निरीक्षण कर.
हा, साहजिकच निरीक्षण
काय दिसतंय तुला?
अरे बाप रे, अहो काय पाहते मी.
हा
ज्यावेळी कैलासी आमचं आगमन झालं ना, एकही भक्त आमच्या जवळ पाहत नव्हता.
हा
आता पहा हसतायत, माना डोलावतायत. अहो पण याच्या मुळाशी कारण तरी काय?
अगं याला कारण आहे.
काय का?
या सद्भक्तांना आस लागले ती या शिव पार्वतीच्या दर्शनाची, आणि जोपर्यंत आपल्या उभयताचा आशीर्वाद यांना मिळत नाही यांच्या मनाचं काही समाधान होणे नाही.
हम्म. काय? हा, म्हणजे आता ध्यानी आलं, एकही भक्त आमच्या जवळ का पाहत नव्हता?
हम्म. हा.
कारण या साऱ्या भक्तांना फक्त माझाच नव्हे तर आम्हा उभयतांचा आशीर्वाद हवाय.
हम्म. हम्म.
भक्त हो, चिंता करू नका, प्रत्येक भक्ताची मनोकामना निश्चितच परिपूर्ण केली जाईल. अहो विलंब कशाला?
आणि म्हणून सद्भक्तांच्या इच्छेसाठी
हा,
ओम नमः शिवाय, ओम नमः
सद्भक्तांच्या
कल्याण असो.
शिवाय, ओम नमः शिवाय,
चिरंजीव भव राज, कीर्तवत दास परास.
ओम नमः शिवाय.
आव्हान.